मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
अहमदपूर इथं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या फलकास जोडे मारून वक्तव्याचा निषेध व जोरदार घोषणाबाजी. नमस्कार आणि आपण पाहताय ATN Marathi news. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू धर्माबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना शिंदे गट अहमदपूर तालुक्याच्या वतीनं येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध व्यक्त करून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीत पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू आतंकवाद आणि भगवा दहशतवाद अशा शब्दांचा वापर केला होता. त्यांच्या या वक्तव्यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप करत अहमदपूर येथील शिवसैनिकांनी लातूर जिल्हा प्रमुख ब्रह्माजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या वक्तव्याचा निषेध व्यक्त करून जोडे मारो आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनानंतर अहमदपूर तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आलं. या निवेदनात चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना मागासवर्गीय लातूर जिल्हा प्रमुख जनार्दन भालेराव, महिला शिवसेना जिल्हा प्रमुख उर्मिला भगत, तालुका प्रमुख गोपीनाथ जायभाये, चाकूर तालुका प्रमुख खंडेराव वाघ, शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, माजी उपजिल्हा प्रमुख गणेश पांचाळ, युवासेना तालुका प्रमुख नागेश नरवटे, उपतालुका प्रमुख प्रवीण केंद्रे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.